मित्रांनो, नेमकं सरकार आता आरक्षण देत आहे, नेमकं न्याय प्रक्रियेमध्ये आरक्षणाची काय भूमिका होईल, या कुठल्याही गोष्टी म्हणजे आजही क्लिअर नसल्या तरी लढायचं आहे. आम्हाला सर्वांना घेऊन लढायचं आहे, सर्वांसाठी लढायचं आहे. गरीब मराठा कधीही मागे राहिला नाही पाहिजे, विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी अडचणी आल्या नाही पाहिजे, मराठा समाज खचला नाही पाहिजे. ही जात जी आहे ती जात जिंकली पाहिजे, जातीचं मान म्हणजे कधीही मान खाली गेली नाही पाहिजे. हा विचार एखादा माणूस मांडतो, खरोखरच संविधानानुसार तो माणूस विचार मांडून लोकांना एकत्रित करतो, लोकांना घेऊन लढतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यांना म्हणजे सॅल्यूट करावं तितकं कमी आहे, त्यांच्यासाठी कितीही शब्द मांडले तर तितके कमी पडतात. म्हणजे मॅनेज म्हणजे आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं झाली, वेगवेगळ्या संघटना उभ्या झाल्या, पण त्यांना मॅनेज करण्यामध्ये सरकार यशस्वी झालं. आता सरकारचंच मॅनेजमेंट सगळं इथे ढासळते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मराठा आरक्षण हा जो विषय आहे तो अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, परंतु मनोज जरांगे पाटलांनी आता सांगून टाकलंय की मी आता मुंबईमध्ये जेव्हा जातोय तेव्हा मी एकतर आरक्षण घेऊन येईल किंवा विजयी विजयी होऊन येईल, अन्यथा मी माघारी फिरणार नाही, जे झालं ते चालेल अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे सरकार याबद्दल काय निर्णय घेतं तेही पाहावं लागेल. मित्रांनो, प्रत्येकच समाजामधल्या प्रत्येक घटकाला त्याचा न्याय हक्क मागण्याची म्हणजे ह्या आपल्या लोकशाहीमध्ये अधिकार आहेत आणि ती अधिकार जेव्हा ते वापरतात तेव्हा त्याच्यावरती कोणीही कशाही प्रकारचं दडपण आणू नये असं म्हटलं जातं. परंतु सध्याचं हे आंदोलन दडपण आणून कशा पद्धतीने थांबवण्यात येतं की काय पाहायला आपल्याला मिळते का काय ते तेही आता समोर प्रश्न आहे.